त्यांनी आनंद व्यक्त केला. संरक्षण क्षेत्रातील भारताची आत्मनिर्भरता आता धोरणं किंवा घोषणांपुरती मर्यादित राहिलेली नाहीत, तर ती कृती, परिणाम आणि मान्यता या पातळीवर पोहोचली आहेत. आत्मनिर्भर भारताचा हा प्रवास आता धोरणाकडून व्यवहाराकडे आणि नवोन्मेषाकडून परिणामाच्या दिशेनं झाला आहे, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. नवी दिल्लीत आयोजित संरक्षण नवोन्मेष संवाद या कार्यक्रमात ते मार्गदर्शन करत होते. महत्त्वपूर्ण संरक्षण क्षमतांमध्ये उच्च पातळीचं स्वावलंबित्व प्राप्त करणं, संरक्षण क्षेत्रात भारत एक प्रमुख जागतिक निर्यातदार बनणं, अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताला पुढे नेण्यासाठी काही नवीन विशिष्ट तंत्रज्ञानांमध्ये प्रगती साधणं, या तीन गोष्टी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला केवळ विकसित राष्ट्रच बनवणार नाहीत, तर संरक्षण नवोन्मेषाच्या क्षेत्रात भारताला जगातील आघाडीचा देश बनवू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आधुनिक युद्धाच्या बदलत्या पद्धतींबद्दल भारत सरकारलाही पूर्ण जाणीव आहे. आजचं युद्ध पूर्णपणे तंत्रज्ञानाभिमुख झालं आहे. अशा परिस्थितीत आव्हानं आणि जबाबदाऱ्या दोन्ही वाढल्या आहेत. आजचे आपले तरुण सखोल आणि गुंतागुंतीच्या तंत्रज्ञानात प्रभुत्व मिळवत आहेत. हे केवळ त्यांच्याच नव्हे, तर भारताच्या तांत्रिक प्रवासालाही एक वेगळी दिशा देत आहे, असं संरक्षण मंत्री म्हणाले. निर्यात आणि आयात परवानग्या देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी तयार केलेलं नवीन डिफेन्स एक्झिम पोर्टल यावेळी सुरू करण्यात आलं. केंद्रीय वाणिज्य आणि